भारतीय संसदेच्या लोकसभा या सभागृहाचे अध्यक्ष Om Birla यांच्याकडे एक रिपोर्ट येतो की पंतप्रधान Narendra Modi यांच्यावरती हल्ला होणार आहे आणि तो हल्ला सभागृहामध्ये होणार आहे. हा रिपोर्ट आल्यानंतर लोकसभेचे अध्यक्ष Om Birla हे पंतप्रधानांना सांगतात की तुम्ही सभागृहामध्ये येऊ नका, कारण तुमच्यावरती हल्ला होणार आहे आणि हा हल्ला काही महिला काँग्रेसच्या सदस्यांकडून होणार आहे. त्यानंतर ही गोष्ट पंतप्रधान ऐकतात आणि पंतप्रधान लोकसभेच्या सभागृहामध्ये भाषण करायला येण्याऐवजी ते थेट राज्यसभेच्या सभागृहामध्ये जातात आणि तिथे आपलं भाषण करतात.
बड़े दुख के साथ सभा को सूचित करना है कि कल इस सम्मानीय सदन के कुछ सदस्यों ने लोकसभा चेंबर में जिस प्रकार का व्यवहार किया, ऐसे दृश्यों का सृजन किया, वो लोकसभा की शुरुआत से लेकर आज तक कभी नहीं हुई। हमारे संसदीय प्रणाली में सदन के सभापति का गरिमामय स्थान हमारे संविधान में ही सर्जित किया है। आज तक इतिहास रहा है कि राजनीतिक मतभेदों को कभी भी सदन के कार्यालय तक नहीं लाया गया। प्रतिपक्ष के सदस्यों ने जो व्यवहार अध्यक्ष के कार्यालय में किया, वो हमारी संसदीय परंपराओं के लिए न उचित था, और तो मैं कहूंगा कि वह एक ब्लैक स्पॉट की तरह था। हम सबको सदन सुचारू रूप से चलाने में सहयोग करना चाहिए। इसके बाद जब सदन के नेता को सम्मानीय महामहिम राष्ट्रपति के अभिभाषण पर जवाब देना था, तो मेरे पास पुख्ता ऐसी जानकारी आई कि कांग्रेस पार्टी के कई सदस्य माननीय प्रधानमंत्री जी के आसन पर पहुंचकर कोई भी अप्रत्याशित घटना कर सकते थे। ये दृश्य मैंने सदन में देखा भी सही। अगर ये घटना हो जाती तो ये अत्यंत अप्रिय दृश्य देश के लोकतांत्रिक परंपराओं को तार तार कर देता। इसको टालने के लिए मैंने माननीय प्रधानमंत्री से आग्रह किया कि उन्होंने सदन में नहीं आना चाहिए।
जर देशाचे पंतप्रधान एवढे असुरक्षित असतील तर देश किती सुरक्षित आहे हा प्रश्न निर्माण होतो. ज्या महिला खासदारांच्या बाबतीमध्ये हा रिपोर्ट लोकसभेच्या अध्यक्षांकडे होता त्या महिला खासदारांची नावं त्यांनी सरळ सरळ ओपन करायला पाहिजे होती आणि त्यांना सभागृहामध्ये येण्यापासून रोखायला हवं होतं. पण तशी कुठलीही प्लॅनिंग न करता त्यांनी थेट पंतप्रधानांना सभागृहामध्ये येऊ नका असं सांगितलं.
आता या घटनेनंतर मला एक गोष्ट अशी जाणवायला लागलेली आहे की लवकरच आपल्या देशाचे पंतप्रधान बदलणार आहेत आणि लवकरच कदाचित महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे या देशाचे नवे पंतप्रधान होणार आहेत असं चित्र मला पाहायला मिळत आहे. त्याचं कारण असं आहे की लोकसभेच्या सभागृहामध्ये राष्ट्रपतींच्या अभिभाषणानंतर जे उत्तर देण्यासाठी पंतप्रधानांनी येणं अपेक्षित होतं आणि लोकसभेच्या अधिवेशनाचा जो समारोप आहे त्या समारोपाचं भाषण देखील पंतप्रधानांनी करणं अपेक्षित होतं. या दोन्ही भाषणांना यावेळेस कुठे ना कुठे ब्रेक लागलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि पंतप्रधान Narendra Modi यांचं भाषण लोकसभेमध्ये होण्यापेक्षा ते थेट राज्यसभेमध्ये झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की राज्यसभेमध्ये पंतप्रधानांचं भाषण झालं, काय झालं मग, संसदेमध्येच भाषण झालं ना. पण संसद मधले दोन सभागृह आहेत, जे लोकप्रतिनिधींचं सभागृह आहे आणि त्या लोकप्रतिनिधींच्या सभागृहाला लोकसभा असं आपण म्हणतो आणि लोकप्रतिनिधींच्या सभागृहाचे नेते असलेले पंतप्रधान यांनी लोकसभेमध्येच भाषण करणं अपेक्षित असतं. पण आता हा प्रोटोकॉल मोडलेला आहे. कदाचित इथून पुढचे अनेक पंतप्रधान हे थेट विरोधी पक्षाला भिडण्यापेक्षा राज्यसभेमध्ये आपलं भाषण करून शांत बसू शकतात असा एक नवा नियमच तयार होऊ शकतो. पण या गोष्टीच्या पुढे जाऊन मला असं वाटायला लागलेलं आहे की आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना कदाचित पंतप्रधान होण्याची शक्यता जास्त आहे. कारण एका बाजूला लोकसभेमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांना होणारा विरोध, दुसऱ्या बाजूला एपिस्टीन फाईल्स आणि तिसऱ्या बाजूला मनोज नरवाडे यांचं आलेलं जे पुस्तक, या सगळ्या गोष्टीमध्ये कुठे ना कुठे Narendra मोदींना यावेळेस काहीतरी बाजूला करण्यासाठी कारणं सापडलेली आहेत आणि या कारणांचा वापर करून Narendra Modi यांना बाजूला केलं जाऊ शकतं आणि तिथे devendra fadnavis यांची वर्णी लागू शकते. इतके दिवस आपण निर्भीड असे पंतप्रधान, 56 इंचाची छाती असलेले पंतप्रधान, आंतरराष्ट्रीय स्तरावरती विश्वगुरू म्हणून ओळख असलेले पंतप्रधान अशा अनेक बिरुदावली या पंतप्रधानांसाठी वापरल्या, पण फक्त विरोधी पक्षांच्या नेत्यासमोरच बोलायला पंतप्रधान कचरतात असं दिसायला लागलं. लोकसभेचे अध्यक्ष Om Birla यांनी हा रिपोर्ट बाहेर काढल्यानंतर पंतप्रधान लोकसभेच्या सभागृहामध्ये आले नाहीत. त्यानंतर पंतप्रधानांच्या खुर्चीच्या समोर आंदोलन केलं गेलं. या आंदोलनाच्या दरम्यान जे बॅनर वापरण्यात आलेलं होतं त्या बॅनरवरती मनोज नरवाडे यांच्या पुस्तकांचा फोटो होता, मध्यभागी पंतप्रधानांचा फोटो होता आणि बाजूला जेफ्री एपिस्टीन यांचा फोटो होता. अशा प्रकारचं बॅनर घेऊन तिथे आंदोलन केलं जाणार होतं.
संसदेमध्ये आतापर्यंत अनेक वेळेस अशा प्रकारची आंदोलनं झालेली आहेत. तुम्हाला आठवत असेल 2004मध्ये ज्यावेळेस मनमोहन सिंग हे पंतप्रधान होते आणि त्यांच्यासमोर अनेक कागदं फाडून टाकली गेली, गोंधळ झाला, अनेक सदस्य त्यांच्यासमोर येऊन आंदोलन करायला लागले होते. त्या आंदोलनामध्ये पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी आपली खुर्ची सोडली नाही, त्या खुर्चीच्या समोर ताठ मानेने उभे राहिले आणि हा सगळा गोंधळ, त्यांचा विरोध ते बघत राहिले, पण त्यांनी सभागृह सोडलं नाही. याच्यापूर्वी संसदेमध्ये जे सगळ्यात मोठा हंगामा झालेला होता तो होता 12 डिसेंबर 1949चा. त्या दिवशी संसदेमध्ये हिंदू कोड बिल मांडलं जात होतं. त्या दिवशी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरावरती हल्ला झाला होता. इतकंच नाही तर संसदेच्या बाहेर देखील अनेक महिलांनी आंदोलन केलं होतं आणि संसदेच्या सभागृहामध्ये देखील, म्हणजे जे संविधान सभेचं सभागृह होतं त्या संविधान सभेच्या सभागृहामध्ये असलेल्या महिलांनी देखील याला प्रचंड मोठा विरोध केला होता. पण त्या परिस्थितीमध्ये देखील हिंदू कोड बिल सातत्यानं मांडलं जात होतं आणि याच्यावरती चर्चा देखील होत होती, पण कुठलेही नेते सभागृह सोडून बाहेर पडले नाहीत. आपल्या देशाच्या संसदेला एवढं प्रोटेक्शन दिलेलं आहे, एवढं प्रोटेक्ट केलेलं आहे की तिथे कोणीही हल्ला करू शकत नाही. जे लोकप्रतिनिधी निवडून दिलेले आहेत त्यांना याची जाणीव आहे की पंतप्रधानावरती हल्ला करणे म्हणजे आपलं सदस्यत्व कायमचं रद्द करणे आणि त्या प्रकारचे अधिकार लोकसभेच्या अध्यक्षांना आहेत. इतकंच नाही तर तिथे एवढं प्रोटेक्शन असतं की तुम्ही भारतामध्ये कुठल्याही कोपऱ्यामध्ये जरी गेलात तर तुम्हाला एवढं प्रोटेक्शन मिळणार नाही. पंतप्रधानांना असलेली सुरक्षा ही जगातली सगळ्यात महत्त्वाची सुरक्षा मानली जाते आणि तेवढी ती मजबूत देखील आहे. पण तरीही पंतप्रधानांच्या जीवाला धोका आहे हा एक प्रोपोगंडा तयार केला गेला आणि पंतप्रधानांच्या खुर्चीच्या समोर जे आंदोलन झालं त्याचे फोटो बाहेर आले. खरं तर लोकसभेच्या व्हिडिओ करण्याच्या म्हणजे चित्रीकरणाच्या नियमानुसार अशा प्रकारचं चित्रण करून लोकांना दाखवणे हे त्यावरती बंधनं आहेत, तशा प्रकारचं चित्रीकरण दाखवता येत नाही. पण त्याचे फोटो मात्र बाहेर आले आणि मीडियामध्ये ते प्रसारित देखील झाले आणि पंतप्रधानांच्या जीवाला किती मोठा धोका आहे हे दाखवलं गेलं. आता जर देशाचे पंतप्रधानच जर असुरक्षित असतील तर देशाच्या सामान्य जनतेचं काय असा प्रश्न तुम्हाला मला पडू शकतो. आणि म्हणून देश कुठल्या बाजूनं चाललेला आहे हे आपल्याला बघावं लागणार आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर आपल्या देशाच्या संरक्षण व्यवस्थेचं बजेट जे आता मांडलं गेलं ते बजेट हे आपल्या देशातल्या एकूण बजेटच्या जे काही तरतुदी आहेत त्यातल्या तरतुदीपैकी 2 नंबरची जी तरतूद आहे त्यातलं सगळ्यात मोठं बजेट या तरतुदीसाठी वापरलेलं आहे संरक्षणासाठी. म्हणजे क्रमांक 1ला सगळ्यात जास्त बजेट जर कशाला असेल तर ते वाहतूकला आहे, दुसरं बजेट हे संरक्षणासाठी आहे आणि जवळपास 6 लाख कोटींचं बजेट आहे. पण 6 लाख कोटींच्या बजेटमध्ये देखील जर आपल्या देशाचे पंतप्रधान सुरक्षित राहू शकत नसतील तर आणखीन किती बजेट वापरायचं हा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे देशाचे संरक्षण मंत्री नेमकं यावेळेस काय करत होते? जर देशाच्या पंतप्रधानांना संसदेच्या सभागृहामध्येच जर धोका असेल तर देशाचे संरक्षण मंत्री नेमकं काय करत होते हा खरा प्रश्न आहे. आणि संरक्षण मंत्र्याचं सोडा, पण लोकसभा हे लोकप्रतिनिधींचं सभागृह आहे आणि लोकप्रतिनिधींच्या संरक्षणासाठी या देशामध्ये प्रचंड मोठा खर्च केला जातो. या खर्चाचं काय जर देशाचे पंतप्रधानच सुरक्षित नसतील तर? आणि म्हणून पंतप्रधानांना सभागृह सोडावं लागलं आणि दुसऱ्या सभागृहामध्ये जाऊन म्हणजे राज्यसभेच्या सभागृहामध्ये जाऊन भाषण करावं लागलं. ही या देशाची सगळ्यात चिंतनीय बाब आहे की जर लोकसभेच्या सभागृहामध्येच जर आपले पंतप्रधान सुरक्षित नसतील तर देशाचं काय, हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून जर पंतप्रधानांना याची भीती वाटत असेल तर पंतप्रधान बदलण्याची वेळ आलेली आहे का, हा देखील प्रश्न तुमच्या माझ्यासमोर असू शकतो. आपल्याला नेमकं या देशाच्या सुरक्षा व्यवस्थेबद्दल आणि जर पंतप्रधानांच्याच सुरक्षेला धोका असेल तर देशाच्या सुरक्षेचं काय, या दोन्ही प्रश्नाबद्दल आणि नवीन पंतप्रधान आपण बदलला पाहिजे का यासाठी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.